गुड मॉर्निंग, शुभ सकाळ बघा मित्रांना. सकाळचं वातावरण आहे बघा गार मस्तपैकी, आभाळ पण आलं या. रात्री तर असं वाटलं होतं पाऊस येतोय काय गे, पण नाही काय तसं झालं. आपण दुसऱ्या ठिकाणी असं पाऊस पडलाय हो. आमचं वडील बाहेर कुठं तर गावाला गेले तर मला फोन करून सांगत होतं पाऊस येतोय का तिकडं पडायला लागला या. बरं ती सगळं जाऊ द्या बरं का मित्रांनो. सकाळ सकाळ लागली बघा चहा करायला, चुलीवरचा चहा आहे अजून मस्तपैकी गोडच करते, म्हणजे जरा सकाळ सकाळ गोडच सुरुवात पण चांगली होईल गोड कामाला पण. आणि तुम्ही पण मला चांगली साथ दिली बघा काल, म्हणजे आईवर तुम्ही मला बरीच साथ दिली, त्यामुळे मला यश पण नक्की मिळेल बरं का. काल पण मी पुस्तक वाचताना मला एक मजकूर मी वाचलं बघा, त्याच्यामध्ये आईचं आणि मुलाचं संभाषण आहे बघा. त्याच्यामध्ये मुलगा आईला विचारतो या, आई तुझा वाढदिवस कधी असतो ग? मग आईनं पण गोड उत्तर दिलं बघा, ज्या दिवशी तुझा जन्म झाला त्या दिवशीच माझा पण बड्डे असतो, वाढदिवस असतो म्हणलं. तिचं म्हणणं कसं, ज्यावेळेस आईनं त्याला जन्म दिला त्यावेळेसच ती आई झाली. आधीच तीच स्त्री होती, पण आता ती आई बनली बघा. तिनं किती छान उत्तर दिलं बघा बरं. हे असा वाचण्यातनं ऐकण्यातनं लय म्हणजे असं भारी वाटतं हो. बघा आईनं कसं भारी उत्तर दिलं बघा बरं, ती आईच होती बघा. मग काय नाही बघा, कामं तर पडली ती मुलकाची तसं, आणि उन्हात परत काम करू वाटत नाही. रानातली काम आहे ती हो, ताईची पण मका करायची आहे, जायचं आहे. आणि दुसरी पण माझी पण रानातली जरा काम आहे ती, हरभरा काढाय आलाय, म्हणजे खालच्या ह्याच्यातला आलाय जरा, वरच्यात काय नाही एवढं अजून, पण खाली काढायला आलाय. ती काढून घेतलं म्हणजे परत ती काठ खालीच गळून पडायचं, मग केलेल्याला पण फायदा नाही. परत कसं असतंय नुकसान नुकसान, परत ह्याने बघ रागावत्यात खवळत्यात, त्यांना तर काय म्हणायचं एवढं कष्ट करायचं, एवढं काम करायचं रानात का तर पैशासाठी, आणि हे असं नुकसान करून चालतंय का? हा चहा तर उकळायला लागला बघा. दुधाचं पातेलं घरात आहे, आता जाऊन आणते. मग आपल्या गावरान म्हशी दूध आहे हो, कविता ताईच्या. मका पण करून घ्यायची आहे, पाऊस आला म्हणजे ती पण अजून तसंच होई अजून. मका एकदा म्हणजे वाळली व खडखडीत चांगली, ऊन आहे त्यामुळं मका वाळली या, नाहीतर त्या वाळलेल्या मकाचा एक शितोडा येऊन जरी गेला तरी ती कणसवलच होणार, त्यामुळं करायचे बघा.
काल लगेच बघा भावानं पण व्हिडिओ बघितला, लगेच मला फोन केला. मला म्हणला, दिदे तुला आईच मम्मीची लय आठवण झालती का ग, व्हिडिओ टाकला होता असा. मी म्हणलं झालती यार. मला असं ध्यान काढत बसली तर कसं करायचं सांग बरं. हं? ती पण लय इमोशनल झालता, रडला. त्याचं रडू बघून तर आपल्या मला तर काय हे होते, मला पण आवरून असं झालं, मी पण रडली. ताई विचारत होती, मम्मी तू का रडतीस? तिला काय सांगू सांगा बरं. लेकरू शेवटी आईच्या डोळ्यात पाणी आल्यावर विचारणारच का रडते म्हणून. तिला पण अजून त्यातलं काय माहिती नाही, तिला मी म्हणली नाही तशी, काय काय करणार आहे पण तिला पण. भावानंच विचारलं, ते अण्णा बाहेर गेलतं, अण्णाला ह्यातलं काहीच माहीत नाही बघा. त्यानं व्हिडिओ बघितल्यावरच मग मला फोन केलता. परत भाऊजाई पण मला बोलली, तुम्ही तर असं हे करताय म्हणल्यावर म्हणजे माझ्या भावानं काय करायचं म्हणत होते. लय विचार केला तर लय अवघड आहे हो जीवनात. आईला महत्त्व आहे ती माहीत आहे, पण बघा की आधार असतो हो. आईची सावली वेगळीच असते. माझ्याकडं आली असती, राहिली असती, मला विचारलं असतं तू कशी आहे कशी नाही, बरी आहे का, पुरीचं पण लाड केला असता. शेवटी नात आहे, तिला किती आनंद झाला असता बघा. तिच्या लेकराला लेकरू आहे म्हणल्यावर किती आनंद झाला असता बघा. लय लहान होती हो मी, लय लहान. आता ती मीच मोठी होऊन सासरी जाऊन तिथं ही करत असेल सगळं व्यवस्थित, तिला बघूनच भारी वाटलं असतं बघा.